वंदन करतो आणि व्यासपीठाला नमन करतो आणि सगळ्यांना जय भीम करतो. आणि मला काही दोनच मिनिटं दिलेली आहे आणि काही भाषण द्यायचा वेळ नाही आहे, कारण का हा कार्यक्रम अतिशय आयोजकानं इथं घडून आणला, त्याबद्दल आयोजकाचं अभिनंदन करतो, मनापासून स्वागत करतो. परंतु जे काल जे घटना घडली संसद म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये, त्या प्रकरणाचं मी मनुवाद्याचा निषेध करतो आणि केंद्र सरकारचाही निषेध करतो आणि सगळ्या अनुयायानं, सगळे जय भीम लोकांनी आणि त्याच्यात शेड्यूल कास्ट लोकांनी या जागोजागी त्यांचा निषेध व्हायला पाहिजे. कारण काय एवढा मोठा माणसाचा जर अपमान करत असेल तर सामान्य माणसाचं काय होत आहे हे सांगा. कारण का महाराष्ट्र सरकारमध्ये जेवढ्या काही ॲट्रोसिटीच्या केसेस झालेल्या आहे, आतापर्यंत या अकरा वर्षामध्ये एकही केस जिंकलेली नाही. ज्या माणसांनी केस टाकलेली आहे एकही केस त्या बाजू माणसाच्या बाजूला लागलेली नाही. मी सुद्धा गवाह आहो, कारण का सगळे लोक त्याचे विकाऊ लोक आहेत ना, सगळे लोक मॅनेज झालेले आहे. म्हणून मी त्या मनुवाद्याचा निषेध करतो आणि हा कार्यक्रम चांगला घडला, आयोजकांचं मी अभिनंदन करतो. आणि मी एकच कडवं म्हणतो, कारण का मला कडवंच मनाचं सांगितलं होतं, तर बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, गुरवणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरवणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, त्याचा दरारा सरकारी नोकरात, त्याचा दरारा सरकारी नोकरात, पोलीस स्टेशन मध्ये नाही, म्युनिसिपालिटीत नाही किंवा तहसील मध्ये नाही, सुप्रीम कोर्टामध्ये दरारा आहे का आहे का नाही आहे? त्याचा दरारा सरकारी नोकरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. विवेक भाऊ, खूप खूप धन्यवाद तुमचा. जय भीम.